हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. हे बघा, बघू शकता आज आम्ही आलो आहे M2ला. M2 म्हणजे माउंटन 2, फेज 2, M2. इथे आमच्या आज निसर्गप्रेमी एन्व्हायरमेंटची टीम आलेली आहे आणि बघू शकता आम्ही डोंगरावर आहेत आणि डोंगरावर आहे ना इथे कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. तर तिथे आम्हाला पाण्याची सोय आज झालेली आहे झाडांना घालायला. तर चला मी तुम्हाला दाखवते. बघू शकता कशा प्रकारे आम्हाला M2ला, हे बघा, बघू शकता इथे ना कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे, काहीतरी काम चालू आहे. तर इथे ना 3 ड्रम भरले होते आणि तिकडे ना नळ पण आहे पाण्याचा. तर आम्ही त्यांना विचारलं होतं, तर त्यांनी सांगितलं घेऊ शकता पाणी. हे 3 ड्रम भरले होते. तर अशा प्रकारे आम्हाला पाण्याची सोय झाली. हे बघा डोंगर आहे वरती आणि हे बघा पौर्णिमा मॅडम can घेऊन उभे राहिलेत. आमचं काम झालं आहे बऱ्यापैकी.